ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता मालिकेला एक नवीन वळण येऊन रविराज आणि अर्जुन एकत्र येऊन मास्टरमाइंड डोक्याने सायली आणि अर्जुन चैतन्याच्या बाईकमधून कसा पेन ड्राईव्ह बाहेर काढतात आणि तो पेन ड्राईव्ह आता समोर आणून महिपतनेच आता प्रतापच्या ड्रगमध्ये विषारी औषध मिक्स केल्याचे अर्जुन समोर येताच लगेचच अर्जुन ते सर्व सत्य आता रविराज समोर आणतो. आणि जेव्हा रविराज ते सत्य बघतो तेव्हा आता रविराजचे डोळे किलकिले होऊन लगेचच रविराजने मोठा भयानक निर्णय घेतलेला असतो. आणि त्या निर्णयात आता रविराज हा भर कोर्टात अर्जुनला त्याचं वकीलपत्र देतो. तेव्हा आता अर्जुन त्या पेन ड्राईव्हच्या पुराव्याने महिपतचा खरा चेहरा आता सर्वांसमोर आणून आता महिपतला दहा वर्षाची शिक्षा देतो. आणि जेव्हा आता सायलीमुळे प्रतापला सोडवले गेले हे सत्य आता प्रताप आणि पूर्णाईला समजते, त्याच वेळेस आता प्रताप हा आता हक्काने सायलीला सोनेचा मान देतो. तर आता सोळा लाखाचा हार देऊन पूर्णाई घरी आलेल्या सायलीचा कसा नातसून म्हणून स्वीकार करते हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि ज्या वेळेस आता पूर्णाई ही सायलीला सोळा लाखाचा हात देऊन मिठी मारते आणि तीच खरी या सुभेदारांची नातसून असल्याचे सांगते, त्याच वेळेस आता तन्वीच्या पायाखालची जमीन सरकून तन्वीच्या स्वप्नाच्या चिंधड्या उडा उडालेल्या असतात आणि ताड ताड पाय आपटून आता तन्वी तेथून निघून गेलेली असते. आणि क्षणात नवत्याचे होते होत सायली आता नाग सुभेदारांची खरी नातसून बनलेली असते. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायली हे दोघेही त्यांच्या बेडरूममध्ये असताना आता तो पेन ड्राईव्ह चैतन्याच्या बाईकमधून कसा काढायचा याचा विचार करतात. आता दोघांनीही भयानक डाव आखलेला असतो. आणि आता अर्जुन आणि सायली हे चैतन्याच्या घराजवळ येऊन गेटच्या पाठीमागे थांबलेले असतात. आणि त्याच वेळेस आता चैतन्य हा साक्षीला बाईकवर घेऊन जाऊ लागतो. तर आता अर्जुन आणि सायली चैतन्याच्या बाईकचा पाठलाग करतात. तर हॉटेलमध्ये जाताच आता इकडे अर्जुन मोठ्या हुशारीने चैतन्याच्या बाईकमधून तो पेन ड्राईव्ह बाहेर काढतो आणि पटकन आता सायलीला घेऊन घरी येतो. तर आता अर्जुन आणि सायली घरी येताच पटकन आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये येऊन लॅपटॉपला तो पेन ड्राईव्ह कनेक्ट करतो. पेन ड्राईव्ह कनेक्ट केल्यानंतर लगेचच आता अर्जुनच्या लॅपटॉपमध्ये महिपतनेच प्रतापच्या ट्रकमध्ये विषारी औषधाचे ड्रग्ज मिक्स केले होते हे सत्य video येते. आणि त्यामध्ये आता महिपतने वेळोवेळी त्यांच्या गुंडांना फोन करून कसे इन्स्ट्रक्शन दिले आणि ट्रकमध्ये ड्रग्ज मिक्स करायचे कसे सांगितले, गुंडांना बोलावून आता.
त्या गुंडांकडून ती विषारी पावडर कंपनीतच असलेल्या संतोषला हात मिळवणी करून कशी दिली आणि मग ती पावडर कशी औषधामध्ये मिक्स केली याचा तो पूर्ण video असतो. आणि त्या सर्व video बघून अर्जुन प्रत्येक पॉईंटनी पॉईंट आता नोटपॅडवर लिहून काढतो. आणि त्या क्षणी आता अर्जुनने तातडीने कोर्टाची सुनावणी बोलावलेली असते. तातडीने सुनावणी बोलावलेली असते खरी, पण त्या अगोदर सायली म्हणते की अर्जुन सर, आता त्या महिपतचा पुरावा तर आपल्या समोर आला, पण प्रताप बाबांनी तर केस रविराज सरांकडे सोपवली, तेव्हा आता आपल्याला कोर्टात हे कसं सिद्ध करता येईल? तर ते बघून अर्जुनने लगेचच विचार केलेला असतो आणि ताबडतोब अर्जुन हा आता रविराजांची भेट घेतो. आणि आता अर्जुन रविराजकडे येताच रविराजला देखील मोठा धक्का बसलेला असतो. पण लगेचच अर्जुन म्हणतो की रविराज सर, आज मी तुमच्याकडे एक अर्जु ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार म्हणून नाही तर एक शिष्य म्हणून आलो आहे. तेव्हा रविराजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेचच रविराज अर्जुनला म्हणतो की असं काय झालं की जेणेकरून तू पुन्हा माझ्या शिष्य रूपात मला भेटायला आला? लगेचच अर्जुन म्हणतो की आज मी तुम्हाला स्वतःच्या तोंडाने बोलणार नाही, तर मी असा काही पुरावा घेऊन आलो आहे की त्यामुळे तुम्हाला खरं कोण आणि खोटे कोण याची सत्य समजेल. असे म्हणत आता तो पेन ड्राईव्हमधला पुरावा लॅपटॉपला कनेक्ट करून अर्जुन तो सर्व video आता रविराजला दाखवतो. आणि त्या क्षणी महिपत हा एक गुंड राक्षसी प्रवृत्तीचा माणूस असल्याचे सत्य आता रविराज समोर आलेले असते. आणि त्या क्षणी रविराजांच्या डोळ्यातून पछताव्याचे अश्रू वाहत असतात आणि आपण आपल्या सोन्यासारखा शिष्य गमावला आणि आज हा शिष्य खरा ठरला आणि त्या महिपत आणि साक्षीने आपल्याला मूर्ख बनवले आणि मधुभाऊची केस आपल्या हातात दिली आणि अर्जुनला आपल्यापासून वेगळे केले. हे सत सर्व सत्य ताडताड एकाच सेकंदात आता रविराजांच्या डोक्यात आलेले असते. आणि त्याचबरोबर आता रागाने रविराजांचे डोळे लालबुंद झालेले असतात आणि या महिपत आता आणि साक्षीला अद्दलच घडवायची असा विचार करून लगेचच रविराज त्याचा प्लान आता अर्जुनला सांगतो. तर आता ठरल्याप्रमाणे कोर्टाची सुनावणी बोलावताच इकडे मात्र महिपत आणि साक्षीचे धागे दणाणलेले असतात. पण रविराजांनी नोटीस पाठवल्यामुळे महिपत साक्षी खुश होते आणि म्हणते की या किल्लेदारांनी काहीतरी पुरावा आणला असेल आणि त्यामुळे आता आपली मोठी सुटका होणार आहे आणि कोर्टात मोठा धमाका होऊन मज्जा येणार आहे. आणि त्या अर्जुनला आता रविराज कायमचा संपवतो की काय? तर आता इकडे महिपत आणि साक्षी खुश झालेले असतात. दुसऱ्या दिवशी सगळेजण आता कोर्टात येतात. इकडे मात्र अर्जुन आणि सायली सकाळीच घराच्या बाहेर पडलेले असतात आणि अर्जुनला आज प्रतापची सुनावणी आहे हे माहीत आहे की नाही, यामुळे पूर्णाई, कल्पना आणि सर्वांना काळजी लागून राहिलेली असते. पूर्णाई म्हणते की हा अर्जुन गेला तरी बाहेर कुठे? पुन्हा ठरल्याप्रमाणे आता अस्मिताने तेल घालण्याचे काम केलेले असते, पण कल्पनाने सर्व समजावून घेतलेले असते. त्यानंतर आता सर्वजण कोर्टात येताच आता लगेचच मोठा धमाका सुरू होतो. आज म्हणतो की माय लॉर्ड, आज मी बोलणार नाही तर माझ्या वतीने माझा असिस्टंट म्हणून वकिलाचे काम बघेल, असे म्हणून लगेचच वकिलाचे असिस्टंट पत्र आता रविराजने जजला दाखवलेले असते आणि लगेचच जज परवानगी देतात. परवानगी दिल्यानंतर लगेचच रविराज म्हणतो की माझा असिस्टंट आहे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. ते शब्द ऐकताच सर्व कोर्टामध्ये धमाका उडालेला असतो. तन्वी, नागराज, सायली, पूर्णाई, कल्पना सर्वजण डोळे किलकिले करून आता रविराजकडे बघत असतात आणि रविराज आता दरवाजाकडे बघतो तर अर्जुन आणि सायली तिथे आलेले असतात. अर्जुनला बघताच कल्पनाला खूप हायसे वाटते. तर आता सर्वांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. चैतन्य तर मोठे डोळे करून अवाकच झालेला असतो, कारण त्याला वाटलेलं असतं की रविराज नक्की आता वकीलपत्र म्हणून आपली नेमणूक करणार. पण जेव्हा तो अर्जुनला बघतो तेव्हा तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. लगेचच अर्जुन पुढे येत म्हणतो की माय लॉर्ड, आज मी तुमच्यासमोर असा काही पुरावा आणणार आहे की जेणेकरून महिपतचा राक्षसी चेहरा तुमच्या समोर येऊन महिपत हा कसा गुंड प्रवृत्तीचा आहे हे तुम्हाला समजेल, असे म्हणत आता अर्जुन तो पेन ड्राईव्ह लगेचच जज समोर द दाखवतो. तेव्हा महिपतचा काळा राक्षसी क्रूर चेहरा जज समोर आणि सर्वांसमोर आलेला असतो आणि त्या क्षणी ते सर्व पुरावे बघतात जज आता महिपतला दहा वर्ष जेलची सजा सुनावतात आणि लगेचच पोलीस महिपतला बेड्या घालून जेलमध्ये टाकतात. तर इकडे साक्षीने रडून आकांत केलेला असतो. तर आता नागराज, तन्वी यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि त्या क्षणी आता सुभेदाराच्या सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंदच आनंद आलेला असतो. त्याचबरोबर आता अर्जुन आणि सायली पुढे जाऊ लागताच पाठीमागून प्रताप म्हणतो की thanks Sayali, आज खऱ्या अर्थाने तू सुभेदारांच्या सुनेचा मान राखलास आणि खऱ्या अर्थाने तुझे कर्तव्य तू पूर्ण केले. तर पूर्णाईच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं असतं आणि अर्जुन सायली खूप खुश झालेले असतात. आणि त्या क्षणी आता सर्व सुभेदार कुटुंब आनंदाने आता घरी येतात. तर घरामध्ये येताच लगेचच अर्जुन आणि सायलीला कल्पना दरवाजातच थांबवते. पळतच विमल ही आतमध्ये जाऊन औक्षणाचे ताट आणि पाणी घेऊन येते. तर कल्पना मोठ्या आनंदाने हसतच अर्जुन आणि सायलीच्या पायावर पाणी पा टाकते. त्याचबरोबर आता कल्पना ही प्रतापचे औक्षण करून खरी सून म्हणून सायलीचे औक्षण करते. तर आता भरल्या डोळ्यांनी आता पूर्णाई सुद्धा सायलीच्या पायावर पाणी टाकते आणि म्हणते की आज नात सून या नात्याने तू घरामध्ये प्रवेश कर सायली. तेव्हा सायलीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि लगेचच सायली ही प्रेमाने आतमध्ये येते. त्यानंतर आता पूर्णाई आता अस्मिताला म्हणते की अस्मिता, कपाटातून माझा सोळा लाखाचा हार घेऊन ये. अस्मिताची तर घाबरगुंडी उडून अस्मिताच्या डोक्याला घाम आलेला असतो, पण आदेश दिल्यामुळे, ऑर्डर सोडल्यामुळे अस्मिता पटकन आता पूर्णाईच्या रूममध्ये जाऊन सोळा लाखाचा पूर्णाईचा हार घेऊन येते आणि तो हार आता पूर्णाई तिच्या हातात घेत अक्षरशः पूर्णाई लगेचच तो हार सायलीच्या गळ्यात घालते आणि म्हणते की आज खऱ्या अर्थाने तू माझी नातसून झाली. तेव्हा ते ऐकून आता सर्वांना मोठा आनंद झालेला असतो. कल्पनाचा आनंद तर गगनात मावेनासा झालेला असतो. तर आता सायलीसुद्धा खूप खुश झालेली असते आणि त्याचबरोबर आता पूर्णाईने सायलीचा सून म्हणून स्वीकार करताच ताडताड पाय आपटून तन्वी तेथून निघून जाते आणि आज खऱ्या अर्थाने सायली ही सुभेदारी सून बनलेली असते. तर कसा वाटला तुम्हाला हा video ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.